नाही. मग कुणी बी असो, मी असो नाही तर माझा बाप असो, कुणाचाही काळ सरकतो. म्हणून असताना त्या काळाचं तोंड देवा, त्या काळाचं तोंड असणारा अयोध्येमध्ये सरकलं, त्यानं तोंड काढलं, कैकईच्या मुखवाट काही नाही ते बोलला, म्हणून रामाला वनवास आला. पण त्याच्या हरी ज्यावेळी रामानं मिळवला आणि असणारा तो अखंड वनवासामध्ये काही चौदा वर्ष राहायचं ठरवलं. भरत वनामधून परत आला आणि नंदीग्रामात राहण्याचा असणारा हमेशा करता रामायण कीर्तन तरी कीर्तनाचे नी असं कीर्तन सुरू केलं. राजे महाराजे ऋषी मुनी साधू संत सभा सकळ थोर मुनी आणि पंडित पातक ज्ञानी हे सगळे नंदीग्रामात जमले आणि त्या काळाचं काळ तोंड करून तिथला असणारा हमेशा करता अखंड असणारा त्या ठिकाणी सुखाचा सोहळा, जीवनाचा हो सुखाचा सोहळा दिसती असा असणारा ती अयोध्या आनंदानं असणारा दिस हा सोहळा या भरतानं पाहिला. पण नंदीग्रामातून
या उपरी रघुनंदन सेवनी दंडकारण्य वधील त्रिशिराखर दूषण राक्षस दळण श्रीराम.
पुढेही बहुत पुढेही असणारा रामाचं कर्तव्य आहे, कर्म आहे. वनामध्ये गेल्यानंतर तो काय असणारा नुसता तपश्चर्या करणार नाही, अनुष्ठान करणार नाही, अनेकाचा उद्धार करणार आहे. कंटक वन, काट्याचा उद्धार, पाषाणाचा उद्धार, वृक्षाचा उद्धार, गाई पशूंचा असणारा उद्धार, या सगळ्या ऋषी मुनी साधू संतांचा उद्धार करणार आहे. आणि असणारा असा उद्धार करून एवढंच करेल का, घेऊन या शंख चक्र गदा हाती हाची धंदा खानदानी धंद्यावर येणार. पुन्हा काय करणार? हा रामाचा खानदानी धंदा क्षत्रिय कुळे म्हणून खानदानी धंद्यावर येणार. आणि खानदानी धंद्यावर येऊन काय करणार? राक्षसाचा असणारा भंजन करणार. खर दुसऱ्या त्रिशिरा यांचा असणारा शेवट करणार. आणि ह्याला म्हणतात खानदानी धंदा.
एका जनार्दन शरण अगाध कथा रामायण परमानंदे रसाळ पूर्ण दंडकारण्य रहिवासू.
एकनाथ महाराज स्वतःच्या गुरुला जनार्दन स्वामीला शरण जातात. मी माझ्या माझ्या दादा माऊलीला तुमच्या बी, कारण तुमचे मी सगळ्या जणांचे आज जो अन्न खातो माऊलीच्या दरबारामध्ये तो माऊलीचा शिष्य आहे, कारण तो माऊलीचा अनुयायी आहे. त्याच्यामुळं हा सगळ्याचेच असणारे दादा माऊली गुरु, आणि त्याने तुम्हाला आशीर्वाद भरपूर द्यावा आणि मलाही आशीर्वाद, मला वाटतं मला दुखण्यातून जरा बरं करावं. थोडं बोललं की घाम येतोय, बोला वाटतंय पण घाम कुठून येतोय माझी मला काही कळत नाहीये, कारण ते आवश्यक कमी म्हणून दादा माऊलीनं जर असणारा श्री गुरु सारखा असता पाठी त्याने जर पाठराखण केली का तर निश्चित असताना अवसर देवा, यात काही संशय नाहीये. म्हणून संशयाहून थोर आणि कसल्याच प्रकारचा असणारा मनात वेगळंही पाप नाही, संशय नाहीये, निर्मूल असणारा, निष्कारण असणारा हमेशा करता एक प्रकारचं उद्बोधन स्वतःच्या गुरुला आणि आशीर्वाद मागता ज्यावेळेला स्वामी आपले हे स्वामीकडून एकनाथ महाराज, तसंच मला माऊलीने आशीर्वाद द्यावा, तुम्हाला द्यावा आणि अवघाच संसार सगळ्याचा सुखाचा व्हावा आणि काय व्हावा तो आनंदानं असणारा ओतप्रोत वाहत राहावा.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे एकाकार टीका भरत अयोध्या गमन नंदी ग्राम वासु नाम अष्टदशोध्याय. पुंडलिक गौदारी श्री ज्ञानदेव.